ईयोबाचे पुस्तक याचे 39वे अध्याय 1 ते 34 वचन. ईयोब, तुला लिव्यातानाला गळ टाकून पकडता येईल का? तुला त्याची जीभ दोरीने बांधता येईल का? ईयोब, तुला लिव्यातानाच्या नाकातून दोरी घालून त्याला वेसण घालता येईल का? किंवा त्याच्या जबड्यात गळ घालता येईल का? ईयोब, लिव्यातान तुझ्याकडे सोडून देण्यासाठी याचना करील का? तो तुझ्याशी मृदू शब्दात बोलेल का? ईयोब, लिव्यातान तुझ्याशी करार करून जन्मभर तुझा दास होऊन राहील का? ईयोब, तू पक्ष्यांशी जसा खेळशील तसा लिव्यातानाशी खेळशील का? तू त्याला दोरीने बांधशील का? म्हणजे तुझ्या सेवक मुळी त्याच्याशी खेळू शकतील. ईयोब, मच्छीमार तुझ्याकडून लिव्यातानाला विकत घेण्याचा प्रयत्न करील का? ते त्याचे तुकडे करून ते व्यापाऱ्यांना विकण्याचा प्रयत्न करतील का? ईयोब, तू लिव्यातानाच्या कातडीत किंवा डोक्यात भाला फेकशील का? ईयोब, तू एकदा का लिव्यातानावर हात टाकलास तर पुन्हा तसे कधी करू शकणार नाहीस. ती कशा प्रकारची लढाई असेल ह्याचा एकदा विचार कर. तू लिव्यातानाचा पराभव करू शकशील असे तुला वाटत असेल तर ते विसरून जा. तशा आशेला जागाच नाही. त्यांच्याकडे नजर टाकताच तुझी भीतीने गाळण उडेल. एकही माणूस त्याला जागे करून त्याचा राग ओढावून घेण्याइतका शूर नाही. माझ्या विरुद्ध उभा राहणाराही कोणी नाही. मी देव कोणाचाही देणेकरी नाही. ह्या नभोमंडळाखाली जे जे आहे ते सर्व माझे आहे. ईयोब, मी तुला लिव्याथानाच्या पायांविषयी, त्याच्या शक्तीविषयी आणि त्याच्या एटदार बांध्याविषयी सांगेन. कोणीही त्याची कातडी छेदू शकत नाही. त्याची कातडी चिलखतासारखी आहे. लिव्याथानाला त्याचा जबडा उघडायला कोणीही भाग पाडू शकत नाही. त्याच्या तोंडातल्या दातांची लोकांना भीती वाटते. लिव्याथानाच्या पाठीवर ढाळीसारख्या खवळ्यांच्या रांगा एकमेकांना चिटकून आहेत. ते खवळे एकमेकांना इतके चिकटले आहेत की त्यातून हवासुद्धा जाऊ शकत नाही. त्याचे खवळे एकमेकांशी घट्ट बांधलेले आहेत. ते एकमेकांशी इतके घट्ट बांधलेले आहेत की कोणी ते ओढून वेगळे करू शकत नाही. लिव्याथान जेव्हा शिंकतो तेव्हा वीज चमकल्यासारखी वाटते. त्याचे डोळे पहाटेच्या प्रकाशासारखे चमकतात. त्याच्या तोंडातून आगीचे लोळ बाहेर पडतात. आगीच्या ठिणग्या निघतात. उकळत्या भांड्याखाली ठेवलेल्या जळत्या गवतातून निघतो तसा धूर त्याच्या नाकातून येतो. लिव्याथानाच्या श्वासांनी कोळसे पेटतात आणि त्याच्या तोंडातून ज्वाला बाहेर पडतात. लिव्याथानाची मान मजबूत आहे. लोक त्याला घाबरतात आणि त्याच्यापासून दूर पळत सुटतात. त्याच्या कातडीवर एकही मऊ भाग नाही. ती लोखंडासारखी कठीण आहे. लिव्याथानाचे हृदय पाषाणासारखे आहे. त्याला भीती वाटत नाही. ते पाट्यासारखे आहे. जात्याच्या खालच्या तळीसारखे ते आहे. लिव्यथान उठून उभा राहिला की शूरवीरही घाबरतात. लिव्याथानाने त्याची शेपटी हलविली की ते पळून जातात. तलवारी, भाले आणि तीर त्याच्यावर फेकली तरी ते त्याला न लागता परत येतात. त्या शस्त्रांनी त्याला काहीही इजा होत नाही. तो लोखंडाची खांब गवताच्या काठीसारखे मोडू शकतो. कुजलेले लाकूड जसे पकडून मोडते तसे तो पितळ मोडतो. तो बाणांना घाबरून पळून जात नाही. वाळलेल्या गवताप्रमाणे दगड त्याच्यावर आपटून परत येतात. जेव्हा लाकडी गदा त्याच्यावर आपटली जाते तेव्हा त्याला ते गवत आपटल्याप्रमाणे वाटते. लोक त्याच्यावर भाले फेकतात तेव्हा तो हसतो. लिव्याथानाच्या शरीरावरची कातडी तीक्ष्ण टणक खापरासारखी आहे. तो चिखलात कुळक फिरविल्याप्रमाणे तास पाडतो. लिव्याथान पाण्याला उकळी आल्याप्रमाणे हलवतो. तो त्याला उखळत्या तेलाच्या भांड्याप्रमाणे तो त्यावर बुडबुडे आणतो. लिव्यातान पोहतो तेव्हा तो आपल्या मागे मार्ग तयार करतो. तो पाणी ढवळून टाकतो आणि आपल्या मागे पांढरा फेस ठेवतो. पृथ्वीवरचा एकही पशु लिव्याथानासारखा नाही.
तो एक भीतीविरहित प्राणी आहे. तो सगळ्या रानटी श्वापदांचा राजा आहे आणि मी परमेश्वराने त्याला निर्माण केले आहे. आमेन.